अनुसूचित जातीच्या आरक्षण वर्गीकरणासाठी मातंग समाजाचा महामेळावा महाक्रोश मेळावा आज मुंबईच्या आझाद मैदानावर येऊन थाप थांबलेला आहे या ठिकाणी मातंग समाजाची अफाट गर्दी पाहायला मिळत आहे ते महाराष्ट्रातील विविध राजकीय नेते समाजातील विविध समाजसेवक त्याचप्रमाणे कलाकारांचा मोठा या ठिकाणी वर्ग पाहायला मिळतोय सर्वांची मागणी केली जात आहे की अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण केले जाऊया सर्वांची प्रतिक्रिया आपण पाहून घेऊया कॅमेऱ्यावर आहेत साक्षत सावंत मी सागर देव महाराष्ट्राचे युवा आमदार आणि मातंग समाजातून महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर पोहोचलेले अमित गोरके आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्यासोबत जाणून घ्याव्या काय प्रतिक्रिया आहे साहेब आज या ठिकाणी आपण उपस्थित आहे मातंग समाजाचा महाक्रोश मेळावा या ठिकाणी लागलेला आहे काय समाजाची मागणी आपण काय सांगू शकतो एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टानं जो निर्देश दिला आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे सर्व राज्यांना अधिकार दिले त्या त्या भागात आपण आरक्षण उपवर्गीकरण करावं आणि म्हणूनच तेलंगणा असेल व इतर राज्यांनी हे उपवर्गीकरण लागू केलं पण महाराष्ट्राने ते लागू केलं नाही अजून त्याच्यासाठी अनंत बदर समिती त्यांनी केलेली आहे पण त्या समितीचं काम धीम्या गतीने चालू होते फास्ट व्हावं आणि सगळ्यात महत्वाचं मातंग समाज या निवडणुकीमध्ये संपूर्णपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीबरोबर राहिला त्यामुळे हे सरकार यायला मातंग समाजाचा मोठा वाटा त्या प्रति, आहे त्यामुळं आपण दिलेला शब्द पाळला पाहिजे आणि दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये आरक्षण उपवर्गीकरणाची घोषणा या सरकारनी करावी म्हणून हे आक्रोश आंदोलन मुख्यमंत्री आणि सरकार प्रतिकूल आहे का आपल्या मागणी मुख्यमंत्री आणि सरकार शंभर टक्के प्रतिकूल आहे परंतु कुठली मागणी केल्यानंतर ती वेळच झाली पाहिजे म्हणून हे आजचं आंदोलन आहे दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये हे आंदोलन जाहीर करा हे आरक्षण जाहीर करावं हे आमची प्रमुख मागणी

आतंकवादे ते दहशतवाद्यांनी मारले धर्म विचारून मारले त्या सर्व परिवारा करता संपूर्ण देश जागून झाला एकशे चाळीस कोटी भारती जागून झाले आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि देशाच्या सैनिका करता प्रचंड उत्साह या देशामध्ये तयार केला संपूर्ण राज्यभर तिरंगा यात्रा झाल्या आणि या देशाच्या आपल्या सैनिकांना मजबूतीने पाठिंबा दहशतवाद्याच्या विरुद्ध तयार केला त्याबद्दल मी या समाजाचे मनापासून आभार मानतो तिरंगा यात्रेमध्ये आता तर मी तुम्हाला आभार मानतो भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आपने महायुक्त सरकार या महाराष्ट्र निर्णय करता या पद्धति ने अपन सर्वनिय प्रचार प्रसार किया महायुक्त का सरकार अन्य करता या पद्धति ने प्रत्येक घर पर ता अपन केलो या महाराष्ट्र के आता पद्धति सर्व इतिहास टुड़ा टुड़ा

आरटी के आंदोलन तो होता देवेंद्र फडणवीस सरकार एक नाथ शिंदे सरकार आरटी तैयार होरटी बजे अपना स्मारक तैयार हो श्र फनवी जी ने अपना अपने सरकार ने दिल्ली सरकार आपको सर्वना दावा नहीं कि आज सारा बदलना है मावा नहीं कि आम सारा बदलना अभी गोरके

माननीय सुप्रीम कोर्ट ने आदेश दिले और ये आदेश ईमानदारी से पालन करता ईमानदारी से ईमानदारी से पालन करता सुप्रीम कोर्ट ने जो आदेश दिया थी ईमानदारी से पालन करता सरकार पाजे उत्कृष्ट मुख्यमंत्री पाजे आता सरकारी चांगलं आहे सरकारही आपलं आहे आपलं सरकार आपलं सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस सरकार एक कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आहे त्यामुळं थांबू शकत कोणी थांबू शकत नाही देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आहे आपलं सरकार आपलं सरकार हो? आहे त्यामुळं हो? काही चिंता करायची गरज नाही मी पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय देवेंद्रजीकडे एक बैठक लावतो देवेंद्र देवेंद्र सकल संपूर्ण समाजातील लोकांची आपल्या सकल समाजाच्या सर्व नेत्यासोबत एक बैठक बरोबर

अरे आपने गांठ बिठाओं ते ज़रूर लेते क्या बैठे किला हज़रत रातिल अरे साथ ही मुठ्ठेंटी बैठा साथ ही मुठ्ठेंटी बैठा मालूम है जमीन तुझके के ली याँट करी लाऊंगा तो छप्पता आपने कितना है पंद्रह दूसरे जात में पंद्रह दूसरे जात में या साथ मुठ्ठेंटी बैठा ही मालूम है जमीन तुझके देवेंद्रजी कडे लावण्याचा आपल्याला विश्वास आहे तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो माननीय देवेंद्रजी जेव्हा बैठक घेतील तेव्हा संपूर्ण विषयाला न्याय मिळालाशिवाय राहणार नाही संपूर्ण विषयाला न्याय मिळवण्याशिवाय राहणार नाही मी मी दूसरा या ठिकाणी आपल्याला सांगायला आलो आहे आज तुम्ही अभिनंदन केलं पाहिजे आज अभिनंदन केलं पाहिजे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आता आपल्या समाजाला न्याय देण्याकरता अत्यंत महत्वाचा दरवाजा उघडला तो दरवाजा कुठला आहे आता इमानदारी की जात न्याय जनगणना माननीय मोदीजी

अरे त्याग बोला था हम तो बगैर नहीं हो शेवट पूंज लखचंट बाला कालचंट बाला कालचंट बाला कालचंट बाला हाँ यार सकल मराठ सकल यार कहीं मार्केट समाज में बोटर तक आयुक्त ना था बड़ा था आयुक्त ना तुम्हीं बड़ा था आयुक्त ना एक है तो अली बग

जेव्हा जंगम नेता आकडा येईल तेव्हा तुम्हाला मातम समाजाला संपूर्ण त्या ठिकाणी तुमची जनसंख्या हे किती आहे हे संपूर्ण माहीत पडण्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा हक्क मग कोणी डावल्याशिवाय राहणार नाही कारण जनगणना आम्ही आपल्या समाजाच जे काही चुकीची नोंद झाली होती ती आता क्लिअर होईल आणि त्यामुळे जनगणना झाल्यानंतर मात्र कोणी समाजाला मागे ठेवू शकत नाही आणि म्हणून मोदीजींचे का जोडाट

अंतर डबल इंजिन सरकार कायम ठेवेल जवळत आश्वासन दिला करतो मी आपला गाव आहे माननीय अजित पवार जी असतील माननीय एकनाथ शिंदे जी असतील माननीय देवेंद्र जी असतील आम्ही सर्व लोक मातन समाज या पाटीची या ठिकाणी इमानदार मी उभा आहोत जवळत वचन मी आपल्याला देतो हां